Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. छत्रपती संभाजी नगर येथे दिव्यांग आक्रोश मोर्चा. आमदार बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील दिव्यांगांच्या विविध मागण्यांसाठी छत्रपती संभाजी नगर विभागीय आयुक्त कार्यालयावर दिव्यांग आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यामध्ये दिव्यांगांनी प्रति 6000 रुपये पेन्शन देण्यात यावी, भूमिहीन बेघर दिव्यांगांना राहण्यासाठी 1 गुंठा जागा देण्यात यावा, ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, महापालिका, पालिका मध्ये दिव्यांगांना राजकीय आरक्षण द्यावे, सार्वजनिक ठिकाणी व सरकारी कार्यालयात अडथळा विरहित करावा, दिव्यांग कल्याण आयुक्त कार्यालय स्वतंत्र प्रशस्त इमारत स्थलांतर करण्यात यावी, अशा आणि अनेक मागण्यांसाठी छत्रपती संभाजी नगर विभागीय आयुक्त कार्यालय येथे दिव्यांग आक्रोश मोर्चा काढण्यात आला. न्यूज चॅनल नेटवर्कसह.
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.